वारी जवळ आली. 10 तारखेला निवृत्तीनाथ देवांच्या पालखीचं प्रस्थान होणार आहे. माझी विनंती आहे शिवडेकर, आपल्या गावातील 100 वारकरी तरी निवृत्तीनाथ देवांच्या सोहळ्याला हजर झाली पाहिजेत बरं का माय. तुम्ही सुद्धा या. 100 महिला तरी संत निवृत्तीनाथ देवांच्या पायी पालखी सोहळ्यामध्ये आलं पाहिजे. इथं सिन्नर जवळच लोणारवाडी ना, लोणारवाडीला निवृत्तीनाथ देवांचं मुक्काम आहे. म्हणजे पहिला त्र्यंबकेश्वरच्या पुढे, नंतर नाशिक, नंतर पळसे आणि नंतर लोणारवाडी. इथे फार मोठी रथाची सजावट असते. यावं निवृत्तीनाथ देवांच्या पालखीचं दर्शन सगळ्या परिवाराने यायचं मस्त. ते झालं की दुसऱ्या दिवशी लगेच सिन्नर मधून निघाली का दातलीला भलं मोठं रिंगण असतं मस्त पैकी. त्या रिंगण सोहळ्याला सगळ्यांनी या. असा आनंद घेत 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 जायचंय आपल्याला. ऐकायचं ना त्या मातीचा महिमा. भाग्य काय अशी त्या मातीचा महिमा. जम्बो या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
जम्बो या दीपा माझी एक पंढरपूर गाव.
हे धर्म
धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव.
चला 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 जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
हात वरी करा, हात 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 जरा वरी करा मस्त. टाळी वाजूया सर्वांनी, बहुत बढिया. हे चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया.
विठोबाचा धर्म
विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी लक्ष लागो.
टाळी वाजवा आमच्या भूषण महाराज. जम्बो या दीपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याची. राहणारा तिथलं वर्णन केलं. चला जाऊ तया ठाया, संत सांगतात म्हणून चला वारीला. काही भोजन मागाय.
तिसरं भाग्य या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्म मिळाला. चौथं भाग्य संतांच्या नंतर जन्माला आलो. भाग्यवान समजा निवृत्तीनाथ देवांच्या नंतर जन्माला आलो. भाग्यवान समजा ज्ञानोबरांच्या नंतर जन्माला आलो. चौथं भाग्य, कारण ही माती लय धन्य. जेथे वैष्णवांचा वास धन्यभूमी पुण्य.
जेथे वैष्णवांचा वास धन्यभूमी
बढिया शुभम महाराज वारे.
धन्यभूमी पुण्यदेश, धन्यभूमी पुण्यदेश.
ही माती लय धन्य. महाराज म्हणतात जेथे वैष्णवांचा वास धन्यभूमी पुण्यदेश. हा, इथं निवृत्तीनाथ देवांचं वास्तव्य या भूमीला. म्हणून या सर्वांनी या. का हो, एकदा वारी आली ना, जो हाडाचा वारकरी असतो ना त्याचं प्रपंचामध्ये मन लागत नाही. मग हाडाचा वारकरी मस्त. वारी आली ना जवळ, हा हा महाराज म्हणतात मग त्याला हे सगळं काय आवडत नाही, त्याला एकच संपदा सोहळा नावडे मना लागला टकळा पंढरीचा ओ जावे पंढरीसी.